नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा स्वीकृत नगरसेवक घेण्यात आले. त्यामध्ये माझं जे शहर आहे मूर्तिजापूर, त्यामध्ये नगरपरिषदेने एका सर्वसामान्य युवकाला आणि खरंच चांगले समाजकार्य करणाऱ्या, सामाजिक कार्य करणाऱ्या, रुग्णसेवा करणाऱ्या किंवा त्याच्या प्रभागातील असो की त्याच्या शहरातील असो, प्रत्येकासाठी अर्ध्या रात्रीसुद्धा तयार असणाऱ्या अशा युवकाला मूर्तिजापूर नगर परिषदेने चान्स दिला, स्वीकृत नगरसेवक म्हणून घेतले. त्या युवकाचे नाव आहे राम मोहनलाल जोशी. हा युवक खरंच खूप चांगले कार्य करतो आणि मला अशी आशा आहे की आता त्याला स्वीकृत नगरसेवक म्हणून नगरपरिषदेने घेतले तर त्यांनी या पदाचा चांगला उपयोग करावा आणि चांगले कार्य प्रभागापुरते मर्यादित न ठेवता पूर्ण शहरासाठी सुद्धा चांगले कार्य करावे. कारण हे स्वीकृत नगरसेवकाचं पद फक्त प्रभागापुरतं मर्यादित न राहता पूर्ण शहरापुरतं राहते. त्यामुळे त्यांनी शहरातील जिथे काही लोकांना त्रास असेल, ज्या लोकांच्या काही अपेक्षा असतील तिथल्या नगरसेवकाकडून त्या पूर्ण होत नसतील, त्यामध्ये या राम जोशींनी भाग घेऊन किंवा यासारख्या प्रत्येक शहरातील जिथे जिथे नगरपरिषद, नगरपालिका, नगरपंचायती आहेत, तिथे जिथे स्वीकृत नगरसेवक ज्या नगरपरिषदेने घेतले त्या स्वीकृत नगरसेवकांनी या त्यांच्या प्रभागासाठी, त्यांच्या शहरासाठी चांगले कार्य करावे हीच मी आशा करतो आणि हेच त्यांना निवेदन करतो आणि त्यांच्या पुढील राजकीय भविष्यासाठी खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद मित्रांनो.